आज आपण रोजच्या जेवणातली जिच्यापासून आपलं पान हलत नाही ती पौष्टिक कशी चटणी तयार करायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आता कढीपत्ता हा झाडाचा तोडून स्वच्छ करून वाळवून घेतलेला आहे. हा सावलीतच कढीपत्ता वाळवायचा आहे आणि एक गड्डी लसणाची घेतली आहे. ही लसणाची गड्डी आपण आता कशी सोलायची ते पाहूया. यातला पिकलेला जो लसूण आहे तो आपण काढून टाकायचा आहे आणि खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीनं अलगद तुम्ही जरासा ठेचला की सालं मोकळी होतात आणि आपल्याला झटपट भरपूर लसूण मिळतो. आता आपण एवढ्या चटणीसाठी एक गड्डी लसूण वापरणार आहोत. आता आपण गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आपण लोखंडाची कढई घेतलेली आहे. कढई तापली की आपण याच्यामध्ये आपला कढीपत्ता जो आहे तो वाळवून घेतलेला आहे, तरी पण आपण त्याला कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो. याच्यामध्ये A, B, C, calcium, phosphorus आणि लोह मोठ्या प्रमाणात असतं. तसंच पोटासाठी सुद्धा कढीपत्ता अतिशय फायदेशीर मानला जातो. कढीपत्ता खाल्ल्याने आपल्या शरीरावरची सूज कमी होते. शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी सुद्धा कढीपत्ता अतिशय उपयुक्त असतो आणि कढीपत्त्याचा सुगंध तर चव अप्रतिम असतेच. आता आपण लाल मिरच्या ज्या वाळलेल्या आहेत त्यांना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीमधला मॉइश्चर कमी होईल आणि मिरचीला आपण जे देठ ठेवले त्याच्यावरून आपल्याला कळेल की आपली मिरची कुरकुरीत झाली आहे का. असं देठ तोडून बघायचं आहे, जर लगेच तुटलं की समजायचं आहे की आपली मिरची छान भाजलेली आहे. तर मिरच्या आपल्या छान भाजलेल्या आहेत, आपण ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. प्रत्येक वेळेला आपण कढई पुसून घ्यायची आहे, म्हणजे करप शिल्लक राहिलेला भाग जो करपलेला असतो ज्याच्यामुळे बाकीचा पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. आता तीळ पण आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडले की आपण समजायचे की आपले तीळ छान भाजलेले आहेत. लक्ष ठेवायचे, तीळ झटपट भाजले जातात, जास्ती वेळ लागत नाही भाजायला. तीळ पण आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. तिळामध्ये पण कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं. नियमित आपल्या शरीराला हाडं बळकट राहण्यासाठी तीळ आपण खाल्ले पाहिजे आणि आपल्या चटण्यांमधून आपण जे अशा पद्धतीचं कढीपत्ता, तीळ हे गोष्टी जर आपण घातल्या तर नियमित आपल्या पोटामध्ये तीळ जातात. अशा पद्धतीने आपले आता तीळ भाजत आलेले आहेत. आपण आता ते ताटामध्ये काढून घ्यायचे.
आता आपण 1/4 वाटी म्हणजे पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे आणि आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट लगेचच भाजलं जातं, त्यामुळे जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर ते करपायची शक्यता असते, त्यामुळे लगेचच काढून घ्यायचे. एकतर आता काढून घ्यायचे अशा, नाहीतर सुरुवातीलाच पहिल्यांदाच आपण डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचं, म्हणजे करपण्याची शक्यता नसते. आणि आता भाजलेले शेंगदाणे आपण वापरलेत. हे शेंगदाणे आधीच भाजून त्यांची टरफलं काढून घेतलेली होती, ती एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेत. आणि ही लसणाची गड्डी आपण जी पहिल्यांदा सोलून घेतली होती ती लसूण सर्व घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण थंड झालं की आपण मिक्सरला काढणार आहोत. आपल्या चॅनलवर आपण चटण्यांचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. जास्तीत जास्त चटणीला पौष्टिक कसं करता येईल याचा आपण प्रयत्न करायचा आहे, कारण चटणी ही आपल्याकडे जर असेल तर आपण जर चपाती असेल त्याच्यावर भरपूर तूप घालायचं आणि चटणी स्प्रेड केली की एक रोल करून जरी मुलांना डब्याला दिला तरी हो पौष्टिक पदार्थ पोटात जातात.
आमचूर पावडर 1 चमचा, गूळ पावडर 1 चमचा आणि हिंग चिमूटभर आणि 1.5 चमचा मीठ घातले.
हे सर्व मिश्रण घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. चटणी मिक्सरला बारीक करताना चालू बंद अशा पद्धतीनं मिक्सरला फिरवून बारीक करायची आहे. कंटिन्यू मिक्सर फिरवायचा नाही आहे, नाहीतर त्या चटणीची पेस्ट तयार होईल. आपल्याला थोडीशी जाडी भरडी अशा पद्धतीची चटणी पाहिजे. आता आपल्या मिक्स मध्ये थोडं शिल्लक होते, सगळं मावलं नव्हतं, म्हणून आपण आता शिल्लक राहिलेलं पण घालून सर्व बारीक करून घेणार आहोत. ही कुटलेलीसुद्धा चटणी खायला खूप छान लागते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा ही चटणी तयार करू शकता. आता ही चटणी आपली खाण्यासाठी रेडी आहे. ही चटणी ताटात तोंडी लावण्यासाठी तर तुम्ही खाऊ शकता, पण चपातीला लावूनसुद्धा तूप साखर पोळी आपण जसं लावतो तसं चटणी पण पोळीला लावून त्याचा रोल करून जरी मुलांना डब्याला दिला तरी पौष्टिक पदार्थ मुलांच्या पोटामध्ये जातात. आणि अशा पद्धतीनं भरपूर कढीपत्ता, भरपूर तीळ, शेंगादाणे घालून आपण ही चटणी तयार केली आहे. त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही चटणी तयार झालेली आहे. मुलं ताटामधले भाजीमध्ये आपण कढीपत्ता टाकतो तो काढून टाकतात. चटणीमध्ये जर आपण अशा पद्धतीनं वापरला तर संपूर्ण कढीपत्ताचे गुणधर्म आपल्या पोटामध्ये जातात. रेसिपी आवडली का? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.